नमस्कार मित्रांनो, मी संजय अभंग. बापू बापू ढोणे यांना शुगरविषयी आलेला रिझल्ट ते सांगतील आता.
माझे नाव सोन्यापूर रघुनाथ ढोणे, मुक्काम पोस्ट पिंपळे, तालुका संगमनेर, जिल्हा अहिल्यानगर इथे राहत असून मला अभंग सरांनी आणि वाघमारे सरांनी मला एक RICHWAY कंपनीचं शुगर फ्री लोशन आणि संजीवनी ज्यूस दिलं. याच्यापूर्वी मला 2011पासून शुगर होती, पण मी भरपूर दवाखाना केला, मला कुठेही फरक नाही पडला आणि त्या केमिकलच्या गोळ्यांनी मला थोडा किडनीला त्रास झाला, मुळव्याध याला त्रास झाला. पण या औषधांपासून मी एक 6 महिन्यापासून घेतो आहे, पण मला एवढा फरक जाणवला की माझं शुगर कॅन्सल झाली, नायनाट झाला शुगरचा. आणि माझ्या ज्या गोळ्या होत्या केमिकलच्या त्या एक महिन्यातच मी बंद झाल्या पूर्ण. आणि त्याचा एवढा जबरदस्त रिझल्ट आला की माझं मुळव्याध आणि हातापायांची जळजळ, मणक्याचा जो आजार होता तो पण माझा मणक्याचा आजार गेला. असा एवढा जबरदस्त रिझल्ट या आपल्या संजीवनी ज्यूस आणि हे शुगर फ्री लोशन या दोन याच्यामुळं झालेला आहे. आणि माझे गुडघे पण दुखत होते. मला खरं सांगतो की संडासला पण बसता येत नव्हतं, या डायबिटीजमुळं वागता येत नव्हतं. एवढा जबरदस्त रिझल्ट 6 महिन्यापासून मला आलेला आहे. 3च महिन्यात आला आहे, परंतु याचा 6 महिन्याचा मी स्वतः कोर्स केला आणि तो पूर्ण डायबिटीज माझा नायनाट झाला आणि मणक्याचं पण पूर्ण क्लिअर झालं. मी ड्रायव्हर आहे, मला याच्यापासून 1001% क्लिअर झालो. मी आता बी शुगर चेक केली तर नॉर्मल शुगर निघते. जेवणाच्या अगोदर 70 ते 75 एवढीच निघती आणि जेवल्यानंतर 130 ते 35 एवढीच शुगर निघते.